नमस्कार, आपण पाहतायत Thalak Varta. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर 31 डिसेंबर म्हटलं की तरुणांची मोठी रेलचेल पाहायला मिळते. तरुणाई मोठ्या प्रमाणावरती मद्यप्राशन करते आणि त्याच तरुणांना संदेश देण्यासाठी बदलापूर पश्चिम पोलीस प्रशासनाने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला होता. 31 डिसेंबर रोजी दारू न पिता दूध प्या याच पार्श्वभूमीवरती 31 डिसेंबरचे औचित्य साधत बदलापूर पश्चिम येथील बॅरिस चौकी येथे नागरिकांना पोलिसांमार्फत मोफत दूध वाटप करण्यात आलं. जवळपास 40 ते 50 लिटर दुधाचे वाटप यावेळी करण्यात आले. बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. चला तर मग जाणूयात काय म्हणाले वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे सर. काय होतं मोहीम हे आणि कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये पोलिसांतर्फे पुन्हा राबवलं जाणार?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी बदलापूर पोलीस स्टेशनच्या सर्व नागरिकांना नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नववर्षाचं स्वागत करत असताना तरुणाई अत्यंत आनंदाने जल्लोष साजरा करत असते आणि त्या जल्लोषाच्या नादामध्ये व्यसनाकडे वळते आणि मद्यप्राशन करून वाहन चालवणे किंवा गोंधळ घालणे अशा प्रकारचे कृत्य करत असतात. आम्ही एक संकल्पना राबवण्याचा काल प्रयत्न केला की दारू सोडा आणि दूध प्या. पोलीस मित्रांच्या सहकार्याने आम्ही ते कार्यक्रम पोलीस स्टेशन आणि समर्थ चौकी येथे राबवलं. जवळजवळ 40 ते 50 लिटर आम्ही <laughs> दूध वाटपाचा कार्यक्रम केला आणि नागरिकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. भविष्यात पण असे कार्यक्रम राबवून तरुणाईला व्यसनापासून मुक्त करण्यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. त्याला आपल्या माध्यमातून जास्त प्रसिद्धी मिळाली तर अत्यंत चांगलं आहे आणि त्या सर्व लोकांनी याच्यामध्ये सहभागी होऊन तरुणाईला कसं व्यसनापासून मुक्त ठेवण्यात येईल आणि दुधाकडे त्यांना वळवण्यात येईल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आमचा एक छोटासा प्रयत्न होता.
अशा प्रकारे उपक्रम राबवणं किती महत्त्वाचं आहे, कारण आरोग्याची कुठेतरी एक चांगली सुदृढतेकडे वाटचाल युवा पिढी करेल. अशा प्रकारे उपक्रम राबवणं किती महत्त्वाचं आहे?
मी आपल्या माध्यमातून सर्वांनाच आवाहन करतो की आज तरुणाई व्यसनाधीनतेकडे अत्यंत मोठ्या प्रमाणात वळते आहे आणि व्यसनाधीनतेमुळे समाजावर अत्यंत दुष्परिणाम, वाईट परिणाम होत आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी प्रयत्नपूर्वक तरुणाईला व्यसनापासून मुक्त ठेवण्यासाठी प्रयत्नपूर्वक, जाणीवपूर्वक काम करणं आवश्यक आहे आणि ते आपण पत्रकार आणि पोलीस आणि सर्व समाजाने एकत्र करून येऊन या गोष्टीकडे जास्त लक्ष देणं आवश्यक आहे असं मला वाटतं.